आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी या ठिकाणी 7 गाड्या पळाल्या. 7 गाड्यामध्ये या ठिकाणी रणसंग्राम पाहायला मिळाला. आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर नवली गाडी श्रीषा गावडे, आराध्या शेळके तांबवे, कृष्णराज सुशील कुमार कचरे साखराळे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीषा गावडे तांबवे, आद्या शेखे तांबवे आणि रायबान फॅन्स क्लब तांबवेकरांचा रायबान पाला आणि त्यांच्यासोबत कृष्ण सुनील कुमार कचरे साखराळे साखराळकरांचा रायबा पळाला. रायबा आणि रायबान आजच्या या वाटारकरांच्या मैदानातला 7व्या क्रमांकाचे या ठिकाणी मानकरी ठरले.
वाठार केसरी मैदानातील भव्य आणि दिव्य अशा मैदानातील आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वर नवली गाडी सद्गुरू शंकर महाराज प्रसन्न सैतान फॅन्स क्लब गोडोली या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कापिलकरांचा घरचा साज पळाला. लक्ष आणि बाजी, बाजी आणि लक्षाची गाडी आजच्या या वाटारकरांच्या मैदानातली 6 नंबरची मानकरी ठरली.
ग्रामदैवत म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वाठारकरांचं एक भव्य आणि दिव्य असे मैदान. आजच्या मैदानातील 5वा क्रमांक पटकावला. 2 गाड्यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक 5 आणि तास क्रमांक 6 या दोन्ही गाड्यांना या ठिकाणी 4 आणि 5 नंबरचा या ठिकाणी दोन्ही बक्षीस समान या ठिकाणी घोषित केले जातोय. आजच्या मैदानातील 5वा आणि 4था क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 नवली गाडी भैरव प्रसन्न बबलू यादव चचेगाव आणि तास क्रमांक 5 नवली गाडी SM group Karad या दोन्ही गाड्यांना 4 आणि 5 दोन्ही या ठिकाणी नंबर सामना घोषित केले.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 6 वरनं बबलू यादव चचेगावकरांचा राणा आणि त्यांच्यासोबत बाळा पलवान यागावकरांचा बागड आणि दुसरी गाडी या ठिकाणी चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाची मानकर ठरली. गोंदाड्यावर गोनसे, गोनसेकरांचे बुलट आणि त्यांच्यासोबत अनिल मारोगडे यांचा नखऱ्या, नखऱ्या बुलट राणा आणि बागड आजच्या या वाटारकरांच्या मैदानातले 4 आणि 5 या ठिकाणी विभागून मानकरी ठरलेले आहेत.
कराड तालुक्यामधलं एक नामवंत मैदान ग्रामदैवत म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वाठारकरांचं मैदान. आजच्या मैदानातील तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 वर नवली गाडी बडेवा प्रसन्न माई किरण बिसे रिसवड या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच अर्जुन पाटील भागायचीवाडी, कुमारी माही किरण बिसे रिसवडकरांचा सुंदर आणि त्यांच्यासोबत भैया संदीप पेटनाका, शिवराज गायकवाड या कांबरे यांचा हरण्या, हरण्या आणि सुंदरची गाडी, सुंदर अशी गाडी या ठिकाणी आजच्या या मैदानातील जहांगीर पलवान वाघेर यांचा हरण्या हरण्या आणि सुंदर आजच्या या मैदानातील 3 नंबरचे या ठिकाणी मानकर ठरले.
कराड तालुक्यामधलं एक नामवंत मैदान मसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचे वाठारकरांचं भव्य दिव्य मैदान. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 नवली गाडी भैरवनाथ प्रसन्न काले या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. विशाल यादव दबंग ग्रुप कालेकरांचा टग्या पाहिला आणि त्यांच्यासोबत सावकार ग्रुप रेटरेकरांचा सावकार. टग्या आणि सावकारची गाडी आजच्या या वाटारकरांच्या मैदानातील 2 नंबरची या ठिकाणी मानकर ठरले.
कराड तालुक्यामधलं एक नामवंत मैदान या बैलगाडी क्षेत्रामध्ये खरोखर आपल्या गावचं नाव इथून पुढे या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामध्ये आवर्जून घेतलं जाणार असं या ठिकाणी वाठारकरांचं एक भव्य दिव्य मैदान ग्रामदैवत मसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं. वाठार केसरी 2025 आणि वाठार केसरीचा मान पटकावला. तास क्रमांक 2 नवी गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सर धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे ओले यांचा या ठिकाणी बकासूर पाल आणि त्यांच्यासोबत अमरावती जिगरी ग्रुप अमरावती, वडोली निळेश्वर सुर्ली आणि महाराष्ट्र राज्य महाराज फॅन्स क्लब यांचा या ठिकाणी महाराज पाहला. महाराज आणि बकासूर आजच्या या वाटारकरांच्या मैदानातील 1 नंबरचे आणि रोख रक्कम 1 लाख रुपयाचे मानकर ठरले.
विजय.